मागील 2019ला डिसेंबरमध्ये आबिटघर जिल्हा परिषद गट होता, त्यावेळी मी त्या गटातून उभा होतो आणि तेव्हा मला आबिटघर आणि खुपरी पंचायत समिती गणातून भरघोस मतांनी मला निवडून दिले. सर्वसामान्य माणसांनी माझ्यावर विश्वास दाखवला आणि जानेवारी 2020पासून आपण कामाला सुरुवात केली आणि त्या दरम्यान फेब्रुवारी मार्चला कोरोनाची लागण झाली आणि कोरोनामध्ये जवळजवळ आमचे 6 महिने व्यस्त गेले. <clears throat> नंतर कोरोना कमी झाल्यानंतर आम्ही त्या विभागामध्ये सर्वे केला जिल्हा परिषदेमधून आणि 20 गावांचा सर्वे केला आणि 20 गावामध्ये कशी पाण्याची योजना देता येईल त्यासाठी वैतरणा नदीवरून पाणी उचलून आणि ते सर्व 20 गावांना देण्याचं सर्वे झाला. जवळजवळ 50 कोटीची योजना, जेणेकरून माझ्या मतदारसंघात 80% मतदारसंघात पाणी पुरवठ्याची योजना ती आज चालू आहे, पूर्णत्वालाच्या तयारीस आहे. विहिरीचं वगैरे बांधकाम झालेलं आहे, पाईपलाईन सर्व टाकून झालेले आहे. <clears throat> पण मध्यंतरी OBCच्या मुद्द्यावरून आमची सीट ती 1.5 वर्षाचाच मला कालावधी मिळाला आणि त्या 1.5 वर्षाच्या कालावधीमध्ये ह्या योजना मी अंमलात आणली, कामाला सुरुवात झाली. परंतु माझी ती सीट <clears throat> OBC असल्याकारणाने जनरल झाली आणि महिला झाल्यामुळे मला तिथे उभे राहता आले नाही. <clears throat> आता पुन्हा मला जनतेने संधी दिलेली आहे. म्हणजे माझं मत आहे की इथे आता 4 वाडे तालुक्यामध्ये राखीव आहेत आणि 2 जनरलमध्ये, एक जनरल आणि एक OBC अशा 6 सीटचं विभाजन झालेलं आहे. तर पुन्हा माझी इच्छा जी राहिलेली का काहीतरी आपण त्या विभागासाठी करायला पाहिजे. जर 6 महिन्यामध्ये मी जवळजवळ एक 100 ते 150 करोडची योजना आपल्या त्या विभागात राबवल्या, म्हणजे त्यावेळी मला सहाय्यक शांताराम मोरे आणि माननीय आमदार दौलत दरोडा यांनीसुद्धा साथ दिली आणि वाशिंद ते कांबारे या रस्त्याचा NOT प्रोजेक्टनी पण तो रस्ता आणला. आबिटघर ते देवगाव तिलगाव खुपरी असा एक सिमेंट कॉन्क्रीट रस्ता एक 10 करोडचा झाला. कोनसाई जामघर आणि नेरोली हा PMJSYचा रोड झाला. असे अनेक छोटे छोटे 5 लाख 10 लाख 20 लाखाची याची साधी कामं ती तर जनरली होतातच, ती कामं झाली. अंगणवाडी, शाळे रिपेरिंग आणि नवीन इमारती, पशुसंवर्धन खात्याच्या बिल्डिंग ज्या ज्या आपल्या जिल्हा परिषद अखत्यारीत येत होत्या आणि जे मोठे प्रोजेक्ट होते त्याच्यासाठी आमदार खासदार मोदी यांच्याशी संपर्क करून माननीय त्यावेळी कॅबिनेट मंत्री राज्यमंत्री कपिल पाटील साहेब होते. त्यावेळी त्यांनी कोको कोलाच्या जे पाणी उचलतात तिथे बंधाऱ्यासाठी आम्ही 10 कोटी रिपेरिंगसाठी आणले आणि तो बंधारा एकदम पूर्ववत रिपेरिंग केला, त्याची खोली वाढवली गेली. त्यामुळे आता तिथे असं पाण्याचा साठा झालेला आहे की कोको कोला कंपनीने कितीही पाणी उचललं आणि ह्या 20 गावाच्या योजनेसाठी पाणी उचललं तरी ते पाणी संपणार नाही, इतकं तिथे पाण्याची निर्मिती झालेली आहे. आणि नवीन बंधाऱ्याची सुद्धा मागणी केलेली आहे. वाडा सिद्धेश्वरी रोडच्या बंधाऱ्याची सुद्धा आम्ही सांबा विभागमध्ये मागणी केलेली आहे जलपुरवठ्यामध्ये. तर अशा अनेक इच्छा आहेत. असो बरे, मला 1.5 वर्षाचा कार्यक्रम मिळाला, पण त्या 1.5 वर्षाच्या याच्यामध्ये मला समाधान झालं की मी काहीतरी केल्यासारखं झालं. ज्या दिवशी सर्वसाधारण सीट पडली आणि मला माझ्या मतदारसंघातून खोपरी गण आता झालेले, खोपरी गट झालेले, त्या गटातून आबिटघर गणातून खूप फोन आले, आकरे साहेब तुम्ही पुन्हा उभे राहा, आम्हाला असं लोकप्रतिनिधी पाहिजे, आम्ही कॉन्ट्रीब्युशन काढू, तुम्हाला मदत करू, पण तुम्ही उभे राहा, आता तुमची चांगल्या प्रकारे तब्येत पण आहे तर तुम्ही उभे राहा. मग लोकांच्या आग्रहास्तव मी आता इच्छुक आहे आणि मी पुन्हा प्रचंड मताने निवडून येणार आहे. मागच्या वेळी आमची तिरंगी लढत झाली होती, मग आमच्याच नातेवाईक उभे होते, पण आता ती माझ्या सोबत आहेत आणि भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर आहे. मी तसा जुना पहिला भारतीय जनता पार्टीच्या 25 वर्ष काम केलेलं आहे. मध्यंतरी 8-10 वर्षे मी पार्टीमध्ये कोणत्याच काम करत नव्हतो. तर आता BJPचा मी सक्रिय आहे आणि भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचा उपाध्यक्ष आहे. मी वरिष्ठांकडे माझी मागणी केलेली आहे आणि वरिष्ठांना आणि आमचे मंडल अध्यक्ष कुडूस मोनिश पाटील आणि मंडल अध्यक्ष आबिटघर गणातून संतोष पाटील, म्हणजे ते शहापूर विधानसभा, तर असे 2 मंडल अध्यक्षांकडे आम्ही मागणी पण केलेली आहे आणि त्यांनीसुद्धा ते नाव पाठवलेले आहे. पक्षांनी जर मला तिकीट दिलं तर माझ्यासमोर कोणीही उमेदवार असला तरी मी तिथे निवडून येणार आहे, कारण तशी मी 1 वर्षामध्ये कामं केलेली आहेत आणि लोकांना ती सगळ्यांना जनतेला ती माहीतच आहे. त्यामुळे जनता माझ्यावर खुश आहे. मलासुद्धा कॉन्फिडन्स आहे की यावेळी मी नक्कीच पूर्ण वाड्या तालुक्यातून जेवढे जिल्हा परिषद गट आहेत त्याच्यामध्ये रेकॉर्डमध्ये मी इथे निवडून येईल, एवढं मी तुम्हाला सांगतो.